मित्रांनो, असं कधी वाटलंय का की आयुष्य कोसळलंय, सगळे दरवाजे बंद झालेत, मदतीसाठी कोणीच नाहीये, आणि अशा वेळी अचानक एखादा हात पुढे येतो, योग्य वेळी योग्य मदत मिळते. तुम्हाला वाटतं, अरे वा, हा तर योगायोग आहे. पण मी सांगतो, हा योगायोग नसतो, हा स्वामींचा अदृश्य हात असतो. जेव्हा काही आपल्या आयुष्यात संपल्यासारखं वाटतं, तेव्हा स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात आणि अशक्य गोष्ट शक्य करून दाखवतात. स्वामी समर्थ फक्त देव नाहीत, ते आपले खरे आधारस्तंभ आहेत. त्यांची कृपा म्हणजे अंधारात आशेचा दिवा, हरवलेल्या वाटेत योग्य मार्ग, योग्य वेळी योग्य लोकांची साथ आणि आपल्या मनाला शांत ठेवणारी शक्ती. अनेकदा आपण संकटात असतो, विचार करतो, काय करावं, कुणाकडे जावं, पण त्या क्षणी कुठून तरी उत्तर मिळतं. कधी एखादं गाणं कानावर पडतं जे आपल्या मनाला हवं असतं. कधी एकदा अनोळखी माणूस भेटतो आणि आपल्याला मार्ग दाखवतो. कधी बंद दार अचानक उघडतं. हे सगळं स्वामी समर्थांचे संकेत असतात. मी एक अनुभव सांगतो. एक तरुण व्यवसायात अपयशी झाला, कर्जात बुडाला, घरात ताणतणाव वाढला. एके रात्री तो स्वामींच्या फोटोसमोर रडत बसला आणि स्वामींना मनापासून म्हणाला, स्वामी, आता मला तुम्हीच मार्ग दाखवा. दुसऱ्या दिवशीच एक जुना मित्र भेटला. त्याने त्याला एक छोटंसं काम दिलं आणि ते काम यशस्वी झालं आणि हळूहळू त्याचं आयुष्य बदलत गेलं. हा योगायोग नव्हता, हीच तर स्वामींची कृपा होती. स्वामींची कृपा आपल्याला आयुष्यात पुढील 5 गोष्टी देते. एक म्हणजे धैर्य, दुसरी आशा, तिसरं म्हणजे योग्य मार्ग, चौथा आहे योग्य लोकांची साथ आणि पाचवा आहे मनशांती. आज तुम्ही कुठल्याही परिस्थितीत असाल, फक्त एवढं लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. फक्त तुम्ही एक पाऊल श्रद्धेने पुढे टाका, बाकीचे पाऊल स्वामी समर्थ टाकतील.
अशीच माझ्या ओळखीतील एक व्यक्ती नोकरी गमावून खूप चिंतेत होती. ती रोज जप करत होती. एके रात्री स्वप्नात स्वामी दिसले आणि म्हणाले, थांब, योग्य वेळ येते. 2 आठवड्यातच त्याला पूर्वीपेक्षा चांगली नोकरी मिळाली. हीच कृपा आपलं आयुष्य बदलते, आयुष्यातील भीती कमी करते, अनेक संधी निर्माण करते, आपल्यातली नकारात्मकता कमी करते, आपला आत्मविश्वास वाढवते आणि जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलते. ही कृपा मिळवण्यासाठी काहीच अवघड नाही. दररोज श्री स्वामी समर्थ हा जप करा. मनापासून बोला. जसं मित्राशी बोलता तसंच स्वामींशी बोला. अडचणीत असतानाच नाही तर चांगल्या काळातही त्यांचे आभार माना. त्यांना त्यांच्या नावाने कुणाला मदत करा, अन्न द्या, श्रद्धा ठेवा, कारण श्रद्धा मन बदलते आणि मन बदललं की बाहेरचं आयुष्य बदलतं. आज तुम्ही कुठल्याही परिस्थितीत असाल तर लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाहीत. स्वामी समर्थ नेहमीच तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही एक पाऊल श्रद्धेने टाका, बाकीचं पाऊल स्वामी टाकतील. आणि पुढच्या वेळी आयुष्यात चांगलं काही घडेल तेव्हा मनात नक्की म्हणा, धन्य आहे स्वामी, तुमच्याच कृपेने माझं आयुष्य बदललं. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.